नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवकाले एक हजार नऊशे ऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाले तीन हजार सातशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे एकेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे आवकाली आहे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवकाले दोनशे सतरा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती.